तीनच्या कोणी हाल करू शकत नाही काय कारण छत्रपती माणूस नाहीच छत्रपती एक विचार आहे विचार हे संपूर्ण महाराष्ट्राला या चिमुकल्यानी संदेश दिलेला आहे की हा एक विचार आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार आहे आणि हा विचार महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा ठामपणे रुजलाय आणि छत्रपती दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही हा छत्रपती विचार जो आहे हा दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी कायम तळपत राहणार थँक्यू जय शिवराम थँक्यू सर थँक्यू शाहू तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी